नभातला पाऊस रुसल्यामुळे रानाला अवकळा आली आहे. देवा पाठीवर मार, पण पोटाला मारू नको, अशी देवाजवळ हात जोडून विनवणी करणारी सुप्रसिद्ध लेखक वासुदेव खोपडे रचित कविता दुष्काळ. मस्ताळलं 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 मांड्या मांड्या सोयाबीन, त्याच्या बुळात झोंबल्या, त्याच्या बुळात झोंबल्या फक्त शेंगा दोन तीन. कुठी कुठी सोयाबीन, कुठी कुठी सोयाबीन, कसं गेलं गा सुकून. उभ्या रानात तुरीन, उभ्या रानात तुरीन, कशी टाकली गा मान. काया रानात रे उभ, काया रानात रे उभ, तग धरून बाजर. नाही दाना कणसात, नाही दाना कणसात, फक्त दिसते साजर. उंडारल्या पराटीचे, उंडारल्या पराटीचे गेले फुलं रे गळून. अवकाळी बाई तिची, अवकाळी बाई तिची गेली जवानी जळून. नभी पाऊस रुसला, नभी पाऊस रुसला, राणी अवकळा आली. मुग उडीद मटकी, मुग उडीद मटकी, भुई गर्भातच मेली. उभा बांधावर बळी, उभा बांधावर बळी, पाहे टकमक वर. दुष्काळानं रे मनात, दुष्काळानं रे मनात, त्याच्या माजल काहूर. कळेना रे नशिबान, कळेना रे नशिबान, काय वाढलं ताटात. दिल्लीत जेवते पावन, दिल्लीत जेवते पावन, सोन्या चांदीच्या ताटात.
पाठीवर मार देवा, पाठीवर मार देवा, नको पोटाले तू मारू. हाता तोंडाचा घास तू, हाता तोंडाचा घास तू, असा दूर नको सारू, असा दूर नको सारू, असा दूर नको सारू. धन्यवाद.